तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गाय बांधायला. समोरचं रान चांगलंच हडकलं आहे, पण आता सध्याला हे सरी काय काढणं होणार नाही लगेच लगेच. सरी आपण नंतर काढणार आहे ह्याच्यात, आणि ह्याच्यात आपण भाजीपाला करणार आहे. गेल्या वर्षी तिकडच्या रानात भाजीपाला केला होता आपण आणि बराच दिवस खाल्ला आपण. आता इकडं करायचं, ह्याला अजून एकदा मेहनत करावं लागेल. कुठं कुठं गवताचं ठोम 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 हिरवं दिसतंय ते. एकदा मेहनत करून घेऊ आणि परत ह्याच्यात भाजीपाला लावू. मेथी, चुका, शेपू, पालक, वांगी, टमाटी, घेवडा, दोडका, भोपळा, ही सगळ्या भाज्या लावायच्या आपल्या. सोड सोड, हिथंच बांधू वाटल्यास. एक दोन मेका आणून का नाही ह्या इकडे इकडेच बांधायचं आपण, तुला सोपं जाईल मग.
नाही आता सध्या तरी बांधायला.
हां, तुला स्वाम्याला सोडू आता. चला, झालं भरलं बॅग ना सगळे सगळे व्यवस्थित, कपडे हे सगळे ओके.
हा, भरली भरली, सगळी भरली बॅग.
तर चला, पंप एक न्यायचा आहे, जाताना गावात ठेवायचा आहे आपल्याला. चार्जर एक पंपाचा न्यायचा आहे. आहा,
तुमचं चार्जर पण घ्या गावात ना. चार्जर घेतला का?
चार्जर गावातलाच घेतो की सरळ.
नाही घेतला. बर, घ्या पण आठवणी.
हां हां, गावात हां घेतो. चला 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 चला, आपण निघालोय भूर. <laughs> गायींना फक्त बस लक्ष द्या.
बघ की बघ. हा.
हां, चार्जर आणला पिशवीत, आंबा बी आहे ह्याच्यात थोडं.
आंबा कसं काय आता?
तिकडून त्या दिवशी ना तो गेलो आम्ही कलमा आणायला, त्या टायमाला आणलेला आंबा आहे.
होय, पिकल्यात आहे का?
पिकलं नाही तर ते अजून पाडायचं आहे.
लय मोठं मोठं आहे का?
हो, ही जात का भारी आहे
होय, खायला गोड येतं का?
लय लय भारी आहे, पण लय उशिरा, जुलैच महिना येतो याला.
हा. अगो बया.
बघू, ही एक कलम लावा आपल्यात. तात्या कुठं आहेत?
बघू नाही येस्तो राहते का बारका येस्तो राहते गेलते ते.
आहेत का तात्या? बर, हां,
होय, बारका बघू नाही येस्तो राहते का?
काय माहिती लागा
आंब
कढीपत्ता दिलाय ते ना.
बया नव ही एवढं बारका आलं म्हणजे आज येस्तो राहू बघ आता तरी त्यांना बराच टाइम आहे अजून यायला.
काय लय टाइम आहे त्यांना, तिथनं आणू वाडीतनं.
मिळलं तर बरं आहे, तर मिळायला काय मिळलं पाहिजे किती आणाय काय होय.
झाली का तयारी बापू मग सगळे? झालं का? बर, चला मग घ्या बसून आता. काय आली का सगळी का नाही?
आले आले. सावधा राहिला, चला सावधा.
सौदा कुठे गेला? कुठं आहे? चला मग, चला. हां चला चला, लावा झेंडा, लावा झेंडा लावा.
तर मंडळी आता पोचलोय आम्ही आळंदीत आणि इथं आमची गाडी थांबली आहे चहा पाणी प्यायला. मी तर काय चहा पित नाही आता. चहा घेता काय मग बापू?
हा, चहा चहा.
चहा घ्या घ्या घ्या, चहा घ्या आई मस्तपैकी. मी नाही चहा पित नाही,
तर होय.
नाही पित तर चहा. हां हां, गाडी लावली.
चालू आहे.
बरंच वारकरी वाट चालतं ते अजून आळंदीत यायला चालू झालेलं आहे बरीच सगळीजण. मला वाटतं आज फुल आळंदी भरून जाणार आज. हे काय हे पण आले. कुठं आला मावशी तुम्ही?
आम्ही होय, आम्ही आंबटून आलेले.
हां, अंबड.
अंबड अंबड तालुका खुद अंबड, गाव बी अंबडच आहे.
तालुका? हां, जिल्हा?
जिल्हा जालना.
जालना. बरं बरं. आता उद्यापासून चालू.
उद्यापासून चालू होणार आहे आता.
आज मुक्काम कुठं ते आळंदी?
आळंदीमध्ये, आळंदी.
चालतं, परवा दिवशीपासून चालू.
परवा चालू. उद्या माऊलीचं सवळं
प्रस्थान.
हा, प्रस्थान.
परवा दिवशी हलायचं.
परवा दिवशी सकाळी
हो.
बरं बरं,
किरवारी.
चालतं, चला.
The next day.
तर मंडळी आता आम्ही आहे देहूमध्ये आणि बाबा इथं आल्यापासून याचा पाऊसच बंद नाही, सारखा पाऊस चालू आहे, सारखा रात्रभर पाऊस चालू आहे देहूमध्ये. आणि इथं आमच्या गावातले एक गृहस्थ आहेत, त्यांच्या इथं आम्ही थांबलोय आजच्या दिवस.
नाव सांग की. हनुमंत बोंगाळे.
हनुमंत बोंगाळे.
बोंगाळेचा मुलगा मला.
हां, एक बापू सांगते ते. तर झालंय असं की आज प्रस्थान आहे आळंदीतनं आणि तिथनं परत हळूहळू हळूहळू जायचंय. आता आज आम्ही देहूमध्ये, आता इथनं पुढं आळंदीला जाणार आणि तिथनं परत चालू पायी दिंडी सोहळा. तर हे ज्ञानेश्वर, हे बापू अम्मान बापू आणि ही सौदाना, तिकडं कुमार पंडित, तिकडं तानाजी नाना, इकडं शिवा नाना.
ते बाहेर बाहेर.
हा.
दोन शिव.
हा, इथं हे आई सगळी अशी गावातली आमच्या मंडळी आहे. आणि बघू आता पाऊस उघडायची वाट बघतोय, पण इथं म्हणते ते इथं पाऊस लागला की 8-8, 10-10 दिवस पाऊसच उघडत नाही. आता दिंडीला तर सुरुवात आहे. ही गडी नवीनच आहे तर ही गडी नवीनच आहे तर म्हणलं हे जरा थोडंसं घाबरलं ते, असं झालंय.
म्हणलं तर शिक्षक नाव ठेवते म्हणते म्हणायचं.
हा, आणि पाऊस बघून नाना घाबरलं.
जाऊ दे, त्याच्या पोराच्या मोबाईलवर जाऊ.
बापू तर म्हणतात इथनं प्रस्थान आपलं हलवावं आता गावाकडं पावसानं. होय बापू? असं
लहानाचं तर अवघडच आहे, सावधानाला अवघड आहे.
माझं गाव नाव उठत माघारी आले.
माझं नाव उठत नाही. गावाकडे जायचं म्हणलं की माणसं नाव उठत ती.
ना ना, काय बी उद्या माघारी जायचं नाही.
हा, ही महत्वाचं.
हा, जिद्द पकडा जरा मनामध्ये
मग काय?
हा, काय एका रात्रीला माझ्या टेम्पोत एका माणसाला 100 रुपये आहे.
थोडी आपली.
ए,
माझा अधिकार संपलेला आहे.
ए पण आपल्याला
दिंडी होय पंढरपुरात किती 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 दिवसांनी पोचते?
5 तारखेला.
5 तारखे. ए, 5 तारखेबद्दल आपले गोरख चित्राव दोघं.
हा, ते म्हणायला पाहिजे एकटा आला आला तर बोकाडी घेऊन आला दुसरी गावातली.
नाही, काय माहित नाही ती.
हा, इथे काय खेडेगाव आहे काय?
हा, हा.
हा.
नाही, काय नाही.
हा.
तर पाऊस उघडेल की योगा. इकडं सगळ्या गाड्या अशा लांब लांब बाबा, तिकडं पलीकडे तुम्हाला दिसत नसेल कॅमेऱ्यात, ते दिंडीच्याच गाड्या आहेत त्या. लोक आयशर मोठं मोठं घेऊन त्याच्यात झोपते ते, हे ते सगळं चालू आहे.
ए, जा की तानाजी, आणि जा ना आंघोळ हे करून पटापट.
ए, घ्या आंघोळ करून हे सगळं.
ए, जावा जावा जावा.
जाऊ ना ना, घ्या आंघोळ करून आपले.
ना ना पळ ना पळ.
तर अशा पद्धतीने विनोद हास्य मस्करी चालू आहे आमची.
सावदा आता आंघोळ करून बाहेर आलेला आहे. बोर काढ.